नमस्कार फ्रेंड्स, मी geeta haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. फ्रेंड्स, नेहमी मी खूप उत्साहित असते, आनंदात असते, पण आज वेळच तशी आली आहे. आज मी अजिबात उत्साहात नाही, कारण आमचा jack म्हणजे आमचा डॉग हा गावखडी गाव, तालुका जिल्हा ratnagiri येथून, म्हणजे आमचं जे फार्म हाऊस आहे तिथून हरवला आहे. आणि आज तिसरा दिवस आहे. ॲक्च्युली मी आता मुंबईला आहे आणि मला गावातून फोन आला आहे की आमचा jack हरवला आहे. तर आम्ही सर्वच खूप टेन्शनमध्ये आहोत. हा आमचा jack म्हणजे एक डॉग नसून, म्हणजे त्याला आम्ही कधी डॉग मानलंच नाही, तो आमचा एक फॅमिली मेंबर आहे आणि अतिशय प्रेमळ असा आहे आणि कुणालाही आवडेल हा असा आहे. तर हा हरवला आहे, त्यामुळे आम्ही खूप म्हणजे खूपच चिंतेत आहोत. तर तुम्हाला सर्वांना विनंती आहे की हा jack कुणाला जर भेटला, म्हणजे कुठल्याही अवस्थेत असू देतो, आमची इच्छा आहे की तो सुखरूप घरी परत यावा. तर प्लीज कोणाला हा भेटल्यास तुम्ही, मी मोबाईल नंबर्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, तर प्लीज तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आणि जे पण कोणी आमच्या jackला आमच्या घरी पोचवतील त्यांना आम्ही योग्य ते इनाम देऊ. तेव्हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर पण करा आणि प्लीज कुठे पण कोणाला भेटला तर आमच्या घरी पोचवा, ही सर्वांना विनंती.